सावित्रीबाई ज्योतिराव फुले आणि त्यांच्या सहकारी फातिमा बेग यांच्या संयुक्त जयंतीच्या औचित्यानं संतुलन पाषाण शाळेचा या वर्षीचा आदर्श शिक्षिका पुरस्कार अश्विनी पात्रे आणि मार्था पॉल यांना प्रदान करण्यात आलाय. पाहूयात त्याचीच एक झलक. शिक्षण वंचितांसाठी गेली सत्तावीस वर्ष फुले सावित्रीच्या कार्याचा वारसा आदर्श आणि नेटकेपणानं चालवणाऱ्या संतुलन पाषाण शाळेतील शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम नुकताच संतुलन भवन येथे पार पडला. वाघोली वाघेश्वर नगरच्या दगडखाण कामगार वस्तीत जिचा जन्म झाला व बालवाडीपासून ती संतुलन पाषाण शाळेतच शिकली अशी खाण कामगाराची मुलगी अश्विनी पात्रे बी ए झाल्यानंतर वस्तीतील शाळेतच तिनं शिक्षण सेवेचे कार्य सुरू केले. अशा या त्यागिष्ट शिक्षिकेला व परराज्यातून येऊन जिच्या वर्गात मुलींचे प्रमाण सतत जास्त असणाऱ्या गोरे वस्ती येथील संतुलन पाषाण शाळेच्या शिक्षिका मार्था पॉल यांना या वर्षीचा आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं दरवर्षी हा पुरस्कार सोहळा आयोजित केला जातो आणि विशेष उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शिक्षकांना संतुलन संस्थेतर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराचे वितरण संतुलन संस्थेच्या संस्थापिका संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी संगीता कांबळी यांनी आपल्या विशेष शैलीत सावित्रीबाई फुले नसत्या तर मुलगी शिकली असती का हे गीत सादर करून कौतुकाची थाप मिळवलेली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पांडुरंग भालेराव यांनी केलेलं आहे, तर सूत्रसंचालन चांदणी यांनी केलंय, तर आभार बालाजी ढोणे यांनी या ठिकाणी व्यक्त केलंय.
सन्मान झाला तो झाला की ज्या संतुलन पाषाण शाळेमध्ये मी शिकले ती शिकले का तर माझ्या लाडक्या दीदी आणि भाऊ यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. जसा मला सन्मान भेटला तसं माझ्या विद्यार्थ्यांनाही मी असंच घडवून शिकून त्यांनाही असाच सन्मान देईन. एवढे बोलून मी थांबते.
पाषाण शाळेतील प्रत्येक सावित्री आणि फुले, खरं तर आमचा तुम्ही सत्कार करताय की नाही आम्हाला खरंच आवडत नाही, प्रामाणिकपणे सांगतो, म्हणून ऊर भरून आला ह्याच्यासाठी. उलट हा सत्कार तुमचा आम्ही केला पाहिजे, बरोबर आहे की नाही? हे आमचा तुम्ही नाही केलं पाहिजे. तुम्ही एवढी शॉल आणली, इतकी फोटो फ्रेम केली. माणसं दोन प्रकारे जगतात किंवा दोन प्रकारे मरतात. एक मरण असतं हे शारीरिक मरण असतं आणि दुसरं जे मरण असतं ते माणसाच्या कीर्तीचं मरण असतं.
मनुष्य शरीराने मरतो पण कीर्तिरूपी उरतो, बरोबर आहे ना? तो मनुष्य मेला का? तो मनुष्य मेला का? उत्तर द्या मला. तो मनुष्य मेला का? सावित्रीबाई मेली का? फुले मेले का? छत्रपती मेले का? राजर्षी शाहू महाराज मेले का? उत्तर द्या थोडं थोडंच मला. ते शरीराने गेले पण त्यांच्या विचाराने ते उरले, त्यांच्या कीर्तीने ते तुमच्या मनामनामध्ये आहे. मग ते आमच्यासाठी मेलेले नाहीत. म्हणून आज सावित्रीबाईची जयंती आपण साजरी करतो आहोत, बरोबर आहे की नाही? थोडस भरून आलं, कारण सावित्रीबाई आणि फुलेंचा वारसा घेऊन संतुलनची सुरुवात झाली. भाऊ दिदी हे माध्यम झालं आणि तुम्ही सर्व शिक्षकांनी म्हणून थोडस भरून आलं की खरे फुले आणि खऱ्या सावित्री आजच्या हात तुम्ही आहात, कारण सावित्रीचे विचार, सावित्रीचा वारसा, सावित्रीचं कार्य आज तुम्ही चालवलेलं आहे. फक्त जयंत्या करून, पुण्यतिथ्या करून, झेंडे हातामध्ये घेऊन हुर्यो करणारी मंडळी भरपूर आहेत मित्रांनो, परंतु त्यांच्या विचारांचं कृतीमध्ये अनुकरण करणारी माणसं आज त्यांची नितांत गरज आहे. शिक्षकांनी म्हटलं, ढोणे सरांनी, एकविसाव्या शतकातला शिक्षक आज सावित्रीबाई असली पाहिजे. म्हणजे काय नेमकं? अठराव्या शतकातली सावित्री आज एकाविसाव्या शतकामध्ये दिदींच्या रूपामध्ये, संतुलनच्या रूपामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये जाऊन बसली. बसली की नाही? बसली की नाही? आणि मी हीच विचार पुढे घेऊन जातो की सावित्रीबाईंच्या जीवनावरती तुम्ही सगळ्यांनी बोलला, पण खरा अर्थ तुमच्या जीवनावरती मी बोलू इच्छितोय, तुमच्या जीवनाविषयी बोलू इच्छितोय. तुम्ही आजच्या खऱ्या सावित्री आणि तुम्ही आजचे खरे फुले आहात. आज वंचित घटक कोणता आहे? तर दगडखानीतला मजूर वर्ग आहे, वीट भट्टीचा मजूर वर्ग आहे, ऊस तोडणीचा मजूर वर्ग आहे, रस्त्यावरती राहणारा मजूर वर्ग आहे. आज तो खऱ्या अर्थाने स्त्री आहे असं समजूया.
मुझे बहुत ही अच्छा लगा, दीदी ने मुझे चुना, इस सम्मानित किया. मुझे उम्मीद भी नहीं थी कि मैं ऐसा काम कर सकती हूँ, लेकिन मैंने संतुलन में आकर बहुत कुछ सीखा और मुझे बहुत स्ट्रेंथ भी मिला इतना काम करने के लिए. और मैं जहाँ दस बच्चे कभी संभाल नहीं पाई, जहाँ पे मैं तीस चालीस बच्चे छोटे छोटे से लेकर बड़े तक संभाल रही हूँ. और मुझे नहीं लगता था कि मैं ऐसा कर सकती हूँ, लेकिन मुझे दीदी की सपोर्ट से एंड बहू की सपोर्ट से इतना करने के लिए आगे बढ़ी और मैंने ये सब किया. मैं एक बार दीदी और बहू को जोरदार से thank you बोलूंगी और एक बार जोरदार से ताली बजाई जाए दीदी एंड बहू के लिए.
संतुलन, संतुलन, संतुलन पाषाण शाळाचं संतुलन.
सर्वप्रथम आपण सर्वांना सावित्रीबाई फुले जयंती निमित्त हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांना सुद्धा पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आणि संतुलनचे सर्व शिक्षक, प्रेरक, कार्यकर्ते तुम्हा सर्वांना सुद्धा सावित्रीबाई फुले जयंती निमित्त हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा. आणि इथे उपस्थित आमचे बहिणीने त्यांचे बचत गटाचं नाव काय माहिती आहे तुम्हाला? सावित्रीबाई फुले. तर त्यांच्यासाठी विशेष टाळ्या. आणि आज ते आनंदी आहेत की सावित्रीबाई फुले जयंती आपण साजरी करत आहोत. सकाळपासून आज आनंदाचा महोत्सव आहे की आपण भारत देशातली पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले. आपण खूप काय ऐकतो की त्याने खूप सहन केलं, त्याने धैर्य आणि सहनशीलतेने जे काही त्यांच्या समोर दगड गोटे पडले त्यांना ते तोंड देत पुढे गेले आणि आज ते अमर आहेत. म्हणूनच आपण सर्व त्यांच्या पावलावर चालत चालत आज पुढे आलेलो आहोत. तर मी त्यांना पुन्हा एकदा सावित्रीबाई फुले आणि त्यांची सहकारिणी फातिमा बेग यांना नमन करते आणि आपण सर्वांना सावित्रीबाई फुले जयंतीच्या शुभेच्छा देते.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.